असं पाळा की महाराष्ट्रभर संदेश गेला पाहिजे. सगळ्यांचा नाद करायचा पण शरद पवारांचा नाही. याबद्दल आपण आता माहिती समोर पाहूया की नेमकं प्रकरण काय आहे, याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. चला तर मग तुमचा वेळ न वाया घालवता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. एकदा रस्ता चुकला की त्याला त्याची जागा दाखवलीच पाहिजे. त्यांची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये साधंसुधं पाळायचं नाही, जोरात पाळायचं. पूर्ण महाराष्ट्रात संदेश गेला पाहिजे की सगळ्यांचा नाद करायचा पण माझा नाही, असं राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार म्हणाले. ते टेंभुर्णी येथील प्रचार सभेत बोलत होते. शरद पवार म्हणाले, महाराष्ट्राचे सरकार महिलांविरोधी आहे, तरुणांविरोधी आहे, शेतकऱ्यांविरोधी आहे. तुम्हा आम्हा सर्वांच्या हिताची जपणूक करण्याची दृष्टी या सरकारची नाही. हे सगळं बदलायचं असेल तर सरकार बदलला पाहिजे. महागाईमुळे महिलांना घरचे प्रपंच चालवणे कठीण झाले आहेत. दैनंदिन जीवनातील सामानावर सरकारने प्रचंड कर वाढवले आहेत. या सगळ्या गोष्टींचा सामान्य माणसांना किती त्रास होतोय. यातून सामान्य माणसाची सुटका करायची असेल तर एकच काम तुम्ही करा आणि ते काम उद्याच्या 20 तारखेला करायचं आहे. ते काम करायचं असेल तर उद्याच्या 20 तारखेला सगळ्यांना एकच निकाल द्यावा लागेल. पुढे बोलताना शरद पवार म्हणाले, महाविकास आघाडीने जाहीर केलेली पंचसूत्री प्रत्यक्षात राबवण्यासाठी तुमची मदत हवी आहे. अलीकडच्या काळामध्ये या तालुक्याबद्दल बाहेर अधिक चर्चा आहे. एकेकाळी हा तालुका दुष्काळी तालुका होता. मी स्वतः या ठिकाणी आमदार होतो तेव्हा अनेकदा आलो होतो. त्यावेळी मोरे नावाचे गृहस्थ आमदार होते. लाल टोपी घालायची आणि त्यानंतर रावसाहेब आमदार झाले. त्या सगळ्या काळामध्ये इथे आलो तर पहिली चर्चा व्हायची, दुष्काळासाठी काम द्या. त्याऐवजी काहीच मागणी नसायची. लोकांनी त्या संकटाच्या काळामध्ये कष्ट केले, घाम गाळला आणि आपला प्रपंच चालवला. आम्हा लोकांच्या हातामध्ये सत्ता आली, आम्ही सगळे प्रमुख लोक बसलो आणि पाण्याची दुखणं सोडवल्याशिवाय हा तालुका सुधारणार नाही ही गोष्ट आम्ही लोकांनी स्वीकारली. मध्यंतरी देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली, आता विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा कारभार कोणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निकाल आपल्याला सगळ्यांना द्यायचा आहे. ज्यांच्या हातामध्ये आपण महाराष्ट्राची सत्ता दिली त्यांचा 5 वर्षाचा अनुभव बघितला तर आज इथे सत्तेमध्ये बदल केल्याशिवाय पर्याय आपल्या सगळ्यांसमोर नाही. सत्तेमध्ये बदल करायचा असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या मतांनी विजय करणे आणि महाराष्ट्राच्या राजकारणात बदल करणे हे ऐतिहासिक काम उद्याच्या 20 तारखेला तुम्हाला सर्वांना करायची आहे. म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मतांनी तुम्ही विजय करा. माझी खात्री आहे की महाराष्ट्र घडल्याशिवाय राहणार नाही, असं आव्हानही शरद पवार यांनी दिलेलं आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजना, शासन GR, शैक्षणिक माहिती व इतरही माहिती मिळवण्यासाठी आपल्या MG Marathi information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.